Shivaji राजे महात्मा गांधी यांचा जय जयकार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार. शिवाजी राजे होऊन गेले गाजवली तलवार, शिवाजी राजे होऊन गेले गाजवली तलवार. यांच्या पोटी तुम्ही जन्मिले पडले थंडगार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार. झाशीची राणी लक्ष्मीबाई ती एक होती नार, झाशीची राणी लक्ष्मीबाई ती एक होती नार. ढाल छातीला पुत्र पाठीला कमरेला तलवार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार. अहो नऊवारी साडी नेसून आले सावरी ते मी पदरा. शिवाजी राजांना माझा सलामीचा मुजरा. बस का?